नमस्कार मित्रांनो, हा बघा मथुर पण आलेला आहे ओवले बिनजोड मैदानासाठी. बघू शकताय मित्रांनो, भारत केसरी हिंद केसरी रणवीर राहुलभाई पाटील यांचा मथुर ओवले बिनजोडसाठी सज्ज. बघू शकताय मित्रांनो, नक्कीच आज तुम्हाला धमाका बघायला मिळू शकते. असंच ॲक्टिव्ह राहा. Mathur one double zero one. बघू शकता मथुर मथुर
मग काय आहे त्या?
आणि मथुरच्या साईडला आहेत राजा आणि पावर. बघू शकताय राजा आणि पावर पण आहेत. बकासूरच्या जवळ मोठा सोन्या होता आणि मथुरच्या जवळ राजा आणि पावर. नक्की कुणाची बिनजोडची शर्यत होईल ते थोड्या वेळात आपल्याला समजेल. मी तुम्हाला व्हिडिओ घेऊन येतोय, त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.